जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
आज आपण एका पारंपरिक विचारावर थोडं बोलायला जमलो आहोत.
हो.
संत महात्म्यांनी जो मार्ग आपल्याला दाखवला आहे, त्या मार्गावरून कसं चालावं किंवा चालण्याचा प्रयत्न कसा करावा यावर जरा चर्चा करूया.
हं. हो, नक्कीच. खूप महत्वाचा विषय आहे हा. कारण संतांचं मार्गदर्शन, त्यांचे विचार म्हणजे कसं, ते आपल्याला एक दिशा देतात.
बरोबर, दीपस्तंभासारखे.
अगदी. त्यांच्या आचरणातून आपल्याला खूप प्रेरणा मिळते, नाही का?
हो हो. तर याच विचारधारेमध्ये असं एक वाक्य नेहमी येतं की जे संत पुढे गेले आहेत त्यांच्याच मार्गाचा मागोवा घेत आपणही पुढे जावं. याचा नेमका अर्थ काय लावायचा, म्हणजे काय करायचं नक्की?
हम्म. याचा गाभा असा आहे की ज्यांनी ती आध्यात्मिक उंची गाठली आहे, म्हणजे ज्यांना तो अनुभव आला आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालावं.
हां हां.
त्यांनी जसा प्रवास केला त्या दिशेने आपण जाण्याचा प्रयत्न करावा.
अच्छा.
हे की त्यांच्या चरणरजाला वंदन करावं आणि त्यांची उष्टावळी सेवन करावी.
हो, हे मी ऐकलंय. पण हे चरणरज म्हणजे पायाची धूळ किंवा उष्टावळी म्हणजे त्यांनी उष्ट केलेलं अन्न, हे शब्दशः घ्यायचं की काय? कारण हे ऐकायला जरा वेगळं वाटतं.
नाही नाही बरोबर आहे तुमचा प्रश्न. इथे शब्दशः अर्थ अपेक्षित नाहीये, त्याचा लाक्षणिक अर्थ खूप महत्वाचा आहे.
अच्छा.
चरणरज वंदन म्हणजे काय, तर त्यांच्याप्रती अत्यंत नम्रता बाळगणं, संपूर्ण शरणागती, त्यांच्या ज्ञानापुढे, अनुभवापुढे आपण काहीच नाही, ही भावना.
म्हणजे लीन होणं एक प्रकारे.
अगदी. ती विनम्रता अत्यावश्यक आहे ज्ञान मिळवण्यासाठी. आणि उष्टावळी सेवन करणं म्हणजे त्यांनी दिलेलं जे ज्ञान आहे, त्यांची शिकवण आहे, त्यांचे अनुभव आहेत आणि त्यांची कृपा आहे, ती पूर्णपणे स्वीकारायची, कोणतीही शंका न ठेवता ती आत्मसात करायची.
हं. ओके.
आणि असं मानलं जातं की या नम्रतेतून आणि त्यांच्या कृपेने आपल्या पूर्वकर्मांची होळी होते, म्हणजे वाईट कर्मांचे जे संस्कार असतात ते नष्ट होतात.
म्हणजे ही एक प्रकारे आंतरिक शुद्धीकरणाची प्रक्रिया झाली, नम्रता आणि त्यांनी दिलेल्या ज्ञान स्वीकारणं यातून.
बरोबर.
याच संदर्भात एका भांडवलाचा पण उल्लेख येतो, जे कायम जवळ बाळगलं पाहिजे असं म्हणतात. हे कोणतं भांडवल असावं बरं?
हम्म हे भांडवल म्हणजे अर्थातच पैसा अडका किंवा भौतिक गोष्ट नाही.
नाही, ते तर नसेलच.
नाही, इथे जे भांडवल अपेक्षित आहे ते म्हणजे ज्ञान आणि भक्ती.
ज्ञान आणि भक्ती.
हो, हीच आपली खरी संपत्ती आहे, हीच आपली खरी कमाई आहे, जी या आध्यात्मिक प्रवासात आपल्याला शेवटपर्यंत साथ देते. आणि गंमत म्हणजे हे भांडवल कधी कमी होत नाही, उलट वाढत जातं.
खरंय.
आणि याच ज्ञान आणि भक्तीच्या भांडवलाच्या जोरावर मग विठ्ठल म्हणजे आपला परमेश्वर, तो आपल्यासाठी पुरेसा होतो, तोच आपला सगळ्यात मोठा आधार बनतो. मग इतर कशाची गरज वाटत नाही.
तर हे ज्ञान आणि भक्तीचं भांडवल जवळ असलं की मग विठ्ठल आपला आधार होतो.
हम्म.
मग या मार्गावर पुढे जाताना जे अपेक्षित लाभ आहेत जीवनातले, ते कसे मिळतात? नामसंकीर्तनाचा उल्लेख आहे वाटतं यात.
हो, अगदी बरोबर. गोविंद म्हणजे भगवंताचं चिंतन करणं आणि त्याचं नामस्मरण म्हणजे नामसंकीर्तन करणं हा खूप महत्वाचा भाग आहे या साधनेचा.
हं. हं. हं, हम्म.
असं म्हटलंय की या नामस्मरणाने आणि चिंतनाने, अर्थात एकाग्र चित्ताने जीवनातील सर्व लाभ मिळतात.
हम्म. ऐहिक पण आणि पारमार्थिक पण.
कोणते? मनापासून श्रद्धेने जर देवाचं नाव घेतलं तर अनेक गोष्टी साध्य होतात असं संत सांगतात.
हम्म. ओके.
इथे नुसती यांत्रिक क्रिया नाहीये, तर तो भाव महत्वाचा आहे.
बरोबर. बरोबर, भाव महत्वाचा. तर या नामस्मरणाने लाभ मिळतात आणि असंही म्हटलंय की जन्म मरणाचे फेरे सुद्धा संपतात.
हम्म.
हा जो मार्ग आहे, जो कदाचित खडतर वाटू शकतो, तो सोपा कसा होतो याबद्दल काय सांगितलंय?
हम्म. हो, तर इथे संत सहवासाचं महत्त्व खूप सांगितलं आहे. संतांची संगत लाभणं, त्यांचं मार्गदर्शन मिळणं.
हम्म.
जन्ममृत्यूचं जे चक्र आहे, ते फेरे आहेत, त्यातून आपली सुटका होते.
आणि या विचाराच्या अगदी शेवटी जीवपणाला चिरा देण्याबद्दल आणि निजाच्या माहेरी जाण्याबद्दल काहीतरी म्हटलंय. हे खूप खोल वाटतंय. याचा नेमका अर्थ काय असू शकतो?
हो, जीवपणा म्हणजे काय, तर आपलं जे मर्यादित मीपण आहे, आपला अहंकार.
मी आणि माझं.
अगदी तेच. मी देह आहे ही जी भावना आहे, ही संकुचित दृष्टी, हाच तर आपल्या बहुतेक दुःखांचं मूळ असतो, नाही का?
खरं आहे.
तर ह्या अहंकाराला, या मर्यादित जाणीवेला चिरा देणे म्हणजे त्याला छेद देणे, त्याच्या पलीकडे जाणं.
अच्छा.
आणि असं करून निजाच्या माहेरी जायचं म्हणजे आपल्या मूळ स्वरूपात परत जायचं, आपलं खरं आत्मस्वरूप ओळखायचं.
निंजाचं माहेर म्हणजे आपलं मूळ स्वरूप, मोक्ष.
हो, म्हणू शकता. मोक्षाचं घर, जिथे आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो, जिथे द्वैत उरत नाही, हाच अंतिम टप्पा आहे या साधनेचा. स्वतःच्या त्या छोट्या मीच्या पलीकडे जाऊन अनंत होणं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर हा सगळा मार्ग कशाचा आहे, तर नम्रतेचा आहे, ज्ञानग्रहणाचा आहे, भक्तीचा आहे, भगवंताच्या स्मरणाचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संत महात्म्यांच्या मार्गदर्शनानुसार चालण्याचा आहे.
हम्म.
यातूनच मग या जीवनाच्या चक्रातून सुटका मिळून खरी मुक्ती, खरं समाधान लागतं.
खरंच हा विचार खूप चिंतनीय आहे. आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा की आपल्या रोजच्या जगण्यात हा जीवपणा म्हणजे आपला अहंकार कुठे कुठे आणि कसा कसा डोकं वर काढतो आणि त्याला ओलांडण्याचा, त्याला चीर देण्याचा प्रयत्न आपण कसा करू शकतो.
बरोबर.
प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा हा प्रश्न. जय हरी माऊली.
जय हरिमाऊली.